जवली ये ना इकडे.
इकडे ये ना. खोकला झालाय तुला?
अरे खोकला आला का?
काल्या, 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 तुला खोकला झालाय? काल्या, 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 तुला खोकला झालाय? हट.
हट, नाही रे.
काल्या, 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 तुला खोकला झालाय?
काय करतो? चल फिरायला येतो का?
ई बघ पाहुणे आल्यात.
होय. हट नाही. काय करतो? अरे चावतो तो, चावतोय. अरे अरे तुला ओळख नाही का? काल्या, काल्या, काय करतो? अरे खोकला आलाय.
पाणी पे, पाणी पे.
अरे अरे
अरे काल्या, खोकला झालाय तुला? खोकला झालाय?
काल्या, काका कुठे? काका कुठे? काका, काका कुठे? हट नाही. चल, अरे चल ना आमच्या बरोबर. येतो का? चल.
काल्या, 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 तू जेवला का नाही? काल्या, मग चाललो मी. अरे
काय करतो? घर करतो का?
चल येतो का रामेश्वर मंदिरात येतो काय रे? दर्शन घ्यायला येतो का?
काल्या, ए काल्या, काय करतो?
खोकला झालाय तुला?